स्वामी समर्थ नमस्कार मित्रांनो ज्यावेळी आपण एखादा ग्रंथ वाचत असतो किंवा मग स्वामी समर्थ अथवा इतर कोणत्याही देवाची पूजा अर्चना मनापासून करत असतो जेव्हा आपण कोणतीही साधना पारायण जप तप करतो त्यावेळी आपल्या शरीराच्या बाजूला दैविक वलयचक्र तयार होते यालाच दैविक सुरक्षा कवच असं म्हणतात आपल्या आजूबाजूला दैविक शक्तीचा वावर आहे हे कसं ओळखावे आपल्या घरामध्ये दे दैविक शक्ती आहे हे कसे ओळखावे हे आज आपण पाहणार आहोत एक ज्या स्त्री आपल्या घरामध्ये दे देवीचा घट बसवतात व त्यांची मनोभावे पूजा करतात त्या स्त्रीला स्वप्नामध्ये हिरवी साडी घातलेली हिरव्या बांगड्या घातलेली जोडवी घातलेली व सर्व अलंकाराने सजलेली स्त्री दिसते किंवा मग बाईचे दर्शन होते अथवा एखादी म्हतारी कपाळावर आट्या पडलेली म्हतारीची रूप घेतलेली देवी असते जर अशी कोणतीही म्हातारी स्त्री नवरात्रीच्या काळात तुम्हाला कोणतीही मदत मागत असेल तर अड़ी अड़ी मा ती अवश्य करा कारण कोणत्याही रूपात देवी आपली परीक्षा घेऊ शकते आणि आपल्या अडीअडचणींमध्ये तीच तर आपल्याला मदत देखील करू शकते किंवा ती आपल्याला योग्य तो मार्ग दाखवते त्यावेळी तिचा संकेत समजून घ्यावा नंबर दोन ज्यावेळी आपण देवासमोर दिवा पेटवतो तेव्हा दिव्यातील जी ज्योत असते ती वरच्या दिशेने सरळ रेषेत डावीकडे उजवीकडे न होता सरळ रेषेत वाढत जात असते तर समजून घ्यावे की दैविक शक्ती आपल्या आजूबाजूला वावरत आहे असे समजावे की केव्हा कधी कधी दिव्यात निरखून पाहिले तर आपल्याला देवाची आकृती तयार झालेली देखील दिसते त्यावेळी देखील असे समजावे की दैविक शक्ती आपल्या आजूबाजूला आहे नंबर तीन ज्यावेळी आपण गोमुखातून रुद्राक्ष माळेचं जप करत असतो त्यावेळी अचानक शरीरात व नसानसात रोमांच होत असेल तर सुखद किंवा मग सुखद अनुभूती होत असेल तर समजावे की देवाचा वावर आपल्या आजूबाजूला आजू आजू आहेच नंबर चार श्री स्वामी समर्थांच्या मठामध्ये ज्यावेळी आपण दर्शनासाठी जातो किंवा दर्शनासाठी गेल्या तिथून घरी आल्यावर काहीतरी शुभ संकेत भेटतात किंवा मग आपण मठामध्ये स्वामींना विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे देखील आपल्याला घरी आल्यावर भेटतात आपल्याला काहीतरी असे संकेत मिळतात ज्यामुळे आपल्याला त्याच्यामध्ये आपले उत्तर समजते आणि सगळं काही समजल्यावर मग आपल्याला समजते ती स्वामी लीला होती नंबर पाच आजही देवाला काही ठिकाणी कौल लावले जातात व आपले गाराणे सांगून प्रश्न विचारतात काही मंदिरात देवाच्या दोन भुग्यांमध्ये दे तांदूळ ठेवून विचारणा केली जाते तर आपल्या बाजूने सकारात्मक कौल असेल तर उजवा आणि नकारात्मक कौल असेल तर डावा गोटा पडतो तर काही ठिकाणी फुलांचाही वापर केला जातो हा प्रकार कोकणात प्रामुख्याने पहावयास मिळतो यामुळे देवाचे खरे सत्व दिसून येते अनेकांना याचा अनुभव येतोच जर काही संकेत असतील तर ते देव आपल्याला निश्चितच देत असतो परंतु ते आपल्याला समजत नाहीत आपल्या बुद्धीला पटत नाहीत त्यामुळे आपण त्यांच्याकडे दुर्लक्ष करत असतो अनेक लोकांना या गोष्टींचा अनुभव आलेला आहे वेळोवेळी देवाने त्यांना संकेत दिलेत पण त्यांनी दुर्लक्ष केले नंबर सहा जे कुलदेवतेची वर्षातून एकदा सुद्धा ओटी भरत नाहीत अशा घरातील स्त्रीला कोणतरी बाहेरून तिच्या ओळखीची सुवासिनी स्त्री तिला अचानक भेटाव्यास येते व चालता बोलता अचानक तिच्या तोंडून कुलदेवतेची ओटी भर असे सांगते त्यावेळी ती कुलदेवी त्या, कुल त्या स्त्रीच्या मुखातून बोलत असते असे समजावे आणि लवकरात लवकर कुलदेवीची ओटी भरण्यासाठी जावे नंबर सात जे दत्तगुरूंची भक्ती करतात किंवा गुरुचरित्राचे पारायण करतात ते तेव्हा रात्री डाव्या कुशीवर झोपलेले असताना त्यांना दैविक शक्तीचा संकेत प्राप्त होतात यामध्ये आपल्याला काही ना काही देवाची अनुवती होतेच दत्तगुरू आपल्याला प्रत्येक वेळी काही ना काही संकेत देत असतात गुरुचरित्राचे पारायण करताना या गोष्टींचा अनुभव येतो व आपल्याला आपल्या प्रश्नांची उत्तरे देखील मिळतात परंतु त्या आपल्याला समजून घेता आल्या पाहिजे नंबर आठ ज्यांना स्वप्नांमध्ये जुन्या घरचे देव म्हणजेच घरचे मूळ देव दिसतात त्यांनी समजून जावे की तुम्हाला मूळ देव तुमच्या जीवनात सुख समृद्धी प्रदान करून देणार आहेत शिवलिंगावर पंचामृताने अभिषेक करते वेळी किंवा मग जल अर्पण करते वेळी अचानक साप दिसणे हा सुद्धा एक दैवी अनुभवच आहे किंवा मग शिवपिंडीवर वाहिलेली फुलं बेलपत्र थोड्या वेळाने आपोआप खाली पडणे हा सुद्धा दैविक अनुभवच आहे ज्या घरामध्ये मूळ देव असतो त्या घरामध्ये उन्हाळ्याच्या गर्मीत देखील थंड गारवा जाणवतो ज्या घरामध्ये जमिनीवर पाय ठेवणे तरी सुद्धा थंडपणा जाणवतो ज्या घरांमध्ये दे देवीदेवता प्रवेश करतात त्या घरात प्रसन्नता शांतता जाणवते अशा घरामध्ये उष्णतेचे वातावरण अजिबात नसते अशा घरांमध्ये दैविक तत्व मोठ्या प्रमाणात रूढ असते त्या घरांमध्ये आनंदच आनंद नांदत असतो प्रत्येक सदस्याचा चेहरा अगदी हसमुख दिसतो अशा घरामध्ये सुखाला उदाहरण आलेला असता अकरा तुळजापूर शिर्डी गाणगापूर नरसिंहवाडी अक्कलकोट शेगाव यासारख्या तीर्थ ठिकाणी गेल्यावर प्रवासात काही अडचणी आल्यात त्यात अचानक मदतीसाठी कोणीतरी व्यक्ती धावून येतो व मार्ग मोकळे करतो जे लोक कधीही तिकडे जातात नियमित असो अथवा कधीतरी असो पण त्या लोकांना या गोष्टीचा अनुभव येतच काही जणांनी गाडी बंद पडते काही जणांना राहण्यासाठी जागा नसते खूप सारे प्रॉब्लेम्स असतात पण त्यातूनच मार्ग निघतोच नंबर बारा घरातल्या व्यक्तीला अंगात ताप आला असल्यास गानगा भस्म खंडोबाचा भंडारा हळद ज्योतिबाचा भंडारा लाल गुलाल काळूबाईचा अंगारा यांपैकी काहीही आजारी माणसाला अंगाला लावले किंवा हातापायाला लावले असता अंगातील ताप शरीराबाहेर टाकला जातो व मोठ्या प्रमाणात घाम सुटतो त्या आजारी व्यक्तीला एकदमच आराम मिळू लागतो व लवकर बरा होतो यामधून देवाचे खरे सत्व जाणवते शिवलिंगावर रुद्राभिषेक केल्यावर आपल्या मनातले वाईट विचार क्रोध भय चिंता दुःख नाहीसे होते व मनाला सुखद असा अनुभव होतो ज्यावेळी आपण देवासमोर एकांतात ध्यान करतो एकांतात म्हणजे इतर कोणीही नाही फक्त देव आणि आपण त्यावेळी अचानक हलका सुगंधी वास येतो त्यावेळी समजून घ्यावे की देव आपल्याला भेटावे आहे व तो अदृश्य अवस्थेत आहे यामध्ये जो दत्त महाराजांचे ध्यान करतो त्या व्यक्तीला चाफ्याच्या फुलांचा जे स्वामी महाराजांचे ध्यान करतो त्या व्यक्तीला बकुळीच्या फुलांचा जे शिवशंकराचे ध्यान करतात त्यांना पारिजातकाच्या फुलांचा व जे भगवान विष्णू व त्यांच्या अवतारांपैकी कोणाचे ध्यान करतात त्यांना चंदनाचा वास येतोच व जे देवीची उपासना करतात त्यांना मोगरा किंवा माळीच्या फुलांचा वास येतो लहान बाळ संध्याकाळच्या वेळी अगदी हसत खेळत काही इशारा करत असेल तर समजून घ्यावे इथे दैवी शक्ती वावरत आहे कारण लहान बाळाला कोणती तरी प्रतिकृती जाणवत असते पण ते समजून घेणे त्याच्या विचारांच्या पलीकडचे आहे त्यामुळे ते अचानक हसत असते चिमण्यांनी आपल्या घरामध्ये घरटे बनवणे खूप शुभ मानले जाते असे मानले जाते की चिमणी घरामध्ये घरटे बांधून तिथे पिल्ले जन्माला घालते तर त्या घरामध्ये अनेक आनंद येण्याचे प्रतीक आहे या संकेतानंतर काही काळातच आपल्याला अनेक शुभ समाचार मिळवण्यास सुरुवात होते आणि घरामधील संकटे हळूहळू दूर होत राहतात त्यामुळे चिमणीच्या आपल्या घरामध्ये घरटे करणे एक चांगला संकेत मानला जातो त्यांच्या घरट्याला अथवा त्यांना त्यांच्या अंड्यांना काहीही इजा पोचवू नये अन्यथा या उलट होण्याची देखील शक्यता असते नंबर पंधरा रस्त्यावरून चालताना अचानक लखप्रकाश डोळ्यासमोर येतो व आपण आपले डोळे दोन्ही हातांनी झाकून घेतो मग नंतर हळूच डोळे उघडून पाहतो तर तो लखप्रकाश अचानक गायब झालेला दिसतो त्यावेळी आपल्या मनात विचार करतो की हे काय असावे त्यावेळी सुद्धा दैवी शक्तीचा अनुभूतीचा प्र प्रकार मानला जातो जे व्यक्ती संकटाच्या पेचात सापडली किंवा तिला असं वाटत असेल की, वा अस वाट की आज तरी आपले काम होईल का किंवा मग ऑफिसमध्ये जाताना एखाद्या व्यक्तीची भीती वाटत असेल या भीतीपोटी घरातून बाहेर पडावे का अशा झालेल्या व्यक्तीने गळ्यामध्ये वैजंती माळ धारण करून कामाच्या ठिकाणी जावे यामुळे होणारा त्रास शिथिल होऊन सर्व कामे सुरळीत पार पडतात व हळूहळू मन हलके होते ही सुद्धा देव आपल्या बरोबर संकेत आहे घरामध्ये आपण आपोआप तुळस उगवणे तुमच्या घरातील बागेत आपोआप तुळशीचे रोप उगवले असेल तर तो एक शुभ संकेत समजावा घरामध्ये भगवान विष्णू आणि लक्ष्मीचा वास राहणार असल्याचे समजावे जर घरामध्ये आपोआप दुर्वा उगवत असतील किंवा बागेमध्ये दुर्वा उगवल्या असतील तेव्हा घरामध्ये कोणत्याही कामात अडथळे येणार नाहीत देवाने हा आपल्याला दिलेला संकेत असतो कारण गणपतीला दुर्वा आवडतात आणि गणपतीच आपली सर्व विघ्ने दूर करतो आपले काम निर्विघ्नपणे पार पडतो त्यामुळे हा गणपतीने दिलेला संकेत असतो सकाळी उठल्याबरोबर जर नारळ म्हणजेच श्रीफळाचे दर्शन झाले तर एखादी चांगली बातमी किंवा गोड बातमी येणार आहे असे मानले जाते नारळाला शुभ मानले जाते घरातील नारळ जर एखाद्या वेळी आपोआप तडकत असेल किंवा घरामध्ये एखादे ठेवलेले नारळ असेल आणि त्याला आपोआप तडा गेला असेल त्यावेळी घरातील नकारात्मक ऊर्जा त्या नारळाने शोषून घेतलेली असते तुमच्या घरामध्ये कोणतीही अडचण येणार नाही असा त्याचा संकेत असतो जर घरातील एखादी व्यक्ती जास्त त्रास सहन करत असेल किंवा मग हॉस्पिटलमध्ये असेल मग अशा वेळी त्यांच्या कुटुंबियांच्या गळ्याखाली अण्णाचा एक घास देखील उतरत नाही त्यांना उद्या काय रिपोर्ट येतील डॉक्टर काय सांगतील याची भीती सतावत असते व त्यामुळे झोपही लागत नसते याची भीती सतत सतावत असते अशा वेळी देवाच्या समोर नारळ ठेवून घरातील सर्व व्यक्तींनी गाराणे घातले असता काही वेळात आपल्याला काहीतरी संकेत देव नक्कीच देतो व आपल्याला तारत असतो देवाचे सत्व आजही या कलियुगात आहे देव हा उघड्या डोळ्यांनी कधीच दिसत नाही व दिसणारही नाही तो फक्त मी आहे तुझ्या आजूबाजूलाच आहे याची चाहूल देतो म्हणून देवावर श्रद्धा ठेवा दैवी शक्तीचे आणखीन काही संकेत आणि अनुभव नंबर एक धुपाचा वास अचानक जाणवणे एकांतात असताना कोणताही धूप न लावता धुपाचा किंवा चंदनाचा वास जाणवणे हे देखील देवाची उपस्थिती जाणवण्याचे लक्षण समजले जाते नंबर दोन देवाच्या मूर्तीमधून बदल जाणवणे पूजेत वापरलेल्या मूर्तीच्या चेहऱ्यावर आनंद क्रोध किंवा करुणा दिसणे कधी मूर्तीचा रंग बदलणेही काही लोकांनी अनुभवले आहे नंबर तीन स्वप्नांमध्ये आध्यात्मिक मार्गदर्शन अनेक वेळा एखादी देवमूर्ती गुरु किंवा संत स्वप्नात येतात आणि काही मार्गदर्शन करतात हे आपल्या सध्याच्या परिस्थितीवर उपाय असू शकते नंबर चार अचानक वातावरण बदलणे पूजा करताना अचानक थंडावा जाणवणे वारं यायला लागणे किंवा मंद वास येणे ही लक्षणे देखील दैविक शक्तीच्या उपस्थितीचे निदर्शक मानली जातात नंबर पाच पाळीव प्राणी व वा बाळांचे वागणे लहान मुले किंवा प्राणी अचानक एखाद्या दिशेने दे पाहून हसणे डोळे लावणे किंवा भावपूर्ण प्रतिक्रिया देणे यांनाही दैवी शक्तीचा संकेत मानला जातो नंबर सहा आपोआप एखादी गोष्ट घडणे आपण विचार करत असतात ना अचानक त्यावर उत्तर मिळणे जसे एखादे पुस्तक आपोआप उघडणे रेडिओ टी व्हीवर उत्तर ऐकू येणे नंबर सात दैवी शौर्याचे अनुभव संकटाच्या वेळी एखादी अदृश्य मदत मिळणे एखादी व्यक्ती अचानक मदतीला येणे आणि नंतर दिसेनाशे होणे यासुद्धा अनेकांनी अनुभवल्या आहे दैविक सुरक्षतेसाठी उपाय नंबर एक नित्यनियमाने नामस्मरण जसे श्री स्वामी समर्थ ओम नम शिवाय ओम श्री दत्ताय नम नंबर दोन घरात नियमित धूप दिवा लावणे विशेषत सकाळी व संध्याकाळी नंबर तीन सप्तशती गुरुचरित्र रामरक्षा यांसारख्या ग्रंथाचे वाचन नंबर चार गुरु किंवा कुलदेवतांची कृपा घेणे त्यांच्याशी संबंध ठेवणे नंबर पाच घरात स्वच्छता व शांतता राखणे हे दैवी शक्तीसाठी आवश्यक आहे दैवी शक्तीशी संबंधित अजून काही महत्त्वाचे संकेत व अनुभव नंबर एक स्वप्नांमध्ये नदी जरा गंगा सरोवर दिसणे पवित्र जलस्रोत दिसल्यास मन आणि आत्मा शुद्ध होण्याचा काळ आला आहे अशा स्वप्नांनंतर नव्या शुभ गोष्टी सुरू होतात नंबर दोन स्वप्नात एखाद्या दिव्य वस्त्रधारी महापुरुषाचे दर्शन गुरु किंवा एखादा संत स्वप्नात येतो म्हणजे आपल्याला मार्गदर्शन मिळणार आहे त्यांनी काही सांगितले असेल तर त्यावर विश्वास ठेवा नंबर तीन घरात अपूर्व तेज किंवा प्रकाश जाणवणे अचानक घरात दिवा न लागता मंद प्रकाश जाणवणे किंवा दिवा लागलेला असून त्याची ज्योत फार उंच जाणे हे संकेत हे परमेश्वराची कृपा असल्याचे लक्षण नंबर चार नकारात्मक ऊर्जा दूर जाण्यासाठी संकेत झोपताना उशाजवळ किंवा घराच्या प्रवेशद्वारी लिंबू मिरची ठेवावी घरात गोमूत्र धूप वापरणे हे वाईट शक्तींना दूर ठेवते तुळशीचा कुंड गंगाजल शिंपडणे सकारात्मक ऊर्जा वाढवते नंबर पाच देवी किंवा कुलदेवतांचे अप्रत्यक्ष दर्शन एखादी आजीबाई मुलगी किंवा स्त्री अचानक मी देवाघरी चालले असे काही सांगून निघून जाते हे संकेत देवतेच्या उपस्थितीचे मानले जातात विशेषतः नवरात्री गुरुपौर्णिमा महाशिवरात्रीसारख्या काळात हे संकेत अधिक तीव्र असतात नंबर सहा घरात स्वतःहून गाय कुत्रा मांजर येणे विशेषत गर्भवती गाय घरासमोर येणे फार शुभ मानले जाते कुत्रा जर घराजवळ येऊन शांत बसलं असेल तर ते घर सुरक्षित आहे असे संकेत मानले जाते व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या ग्लो मराठी चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका